नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. आणि या हत्येनं केवळ बीड जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला होता. या घटनेला आता तब्बल अडीच महिन्यांहून जास्त काळ उलटून गेला. या घटनेच्या निषेधार्थ राज्यभरात कित्येक आंदोलनं, निदर्शनं देखील झाली. walmik karad काही आरोपींना अटक देखील करण्यात आली. dhananjay munde यांचं पद धोक्यातही आलं. राज्यातल्या कित्येक नेते मंडळींनी या प्रकरणात लक्ष घातलं, पण अजूनही या हत्येचे मुख्य आरोपी सापडत नसल्यानं संतोष देशमुखांच्या हत्येचा पूर्णपणे तपास लागत नाहीये. आणि त्यामुळेच आता इथल्या नागरिकांनी तीव्र भूमिका घेत कालपासून मस्साजोगमध्ये अन्नत्याग आंदोलन सुरू देखील केलंय. आणि या आंदोलनादरम्यान santosh deshmukh यांच्या हत्येचा लवकरात लवकर तपास लागावा, या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे याला तात्काळ अटक करावी आणि ujjwal nikam यांची या प्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात यावी, यासह सरकारसमोर सात मागण्या ठेवण्यात आल्या होत्या. त्यानुसार आता राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मस्साजोगकरांची एक मागणी मान्य करत या प्रकरणी महाराष्ट्र सरकारतर्फे ज्येष्ठ विधिज्ञ ujjwal nikam यांची विशेष सरकारी वकील आणि ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली आहे. आणि मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयानंतर मस्साजोगकरांची एक मागणी तर पूर्ण झाली. खरं तर मागील कित्येक दिवसांपासून विशेष सरकारी वकील म्हणून ujjwal nikam यांची नियुक्ती करावी अशी मागणी होत होती. ही मागणी मान्य झाल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते anjali damania आणि धनंजय देशमुख यांच्याकडूनही साधक बाधक प्रतिक्रिया आल्या होत्या. पण खरोखरच ujjwal nikam santosh deshmukh हत्या प्रकरणी न्याय मिळवून देऊ शकतील का? ujjwal nikam यांची वकील म्हणून केलेली कारकीर्द कितीही तगडी असली तर त्यांची सध्याची राजकीय भूमिका पाहता हे प्रकरण ujjwal nikam यांनी हाताळणं खरोखरच योग्य ठरेल का? याच विषयावर सविस्तर चर्चा करूयात आजच्या व्हिडिओतून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी ujjwal nikam यांच्या कारकिर्दीचा थोडक्यात आढावा घेऊयात. तर ujjwal nikam यांनी जळगाव मधून वकिलीला आपली सुरुवात केली होती. सरकारी वकील म्हणून काम करत असताना त्यांनी सर्वप्रथम अंबरनाथ येथील बॉम्बस्फोट खटला हाताळला होता. याच अनुभवानंतर त्यांच्या हातात एकोणीसशे त्र्याण्णव मुंबई बॉम्बस्फोट खटल्याची केस आली. खरं तर तेरा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी साखळी बॉम्बस्फोटानं संपूर्ण मुंबई हादरली होती. एवढी मोठी केस ujjwal nikam यांच्या हातात आल्यानंतर त्यांनी बॉम्ब ब्लास्टशी संबंधित अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या शंभर पेक्षा जास्त सहकाऱ्यांना गजाआड केलं होतं. याच प्रकरणात त्यांनी अभिनेता संजय दत्त याला देखील शिक्षा केली होती. त्यानंतर गुलशन कुमार खून प्रकरण, खैरलांजी दलित हत्याकांड खटला, प्रमोद महाजन हत्या प्रकरण, शक्ती मिल सामूहिक बलात्कार यांसारखी कित्येक महत्वाची गाजलेली प्रकरणं त्यांनीच हाताळली आणि त्यात एक उत्कृष्ट सरकारी वकील म्हणून त्यांनी पीडितांना न्याय मिळवून देत आरोपींना योग्य ती शिक्षा देखील मिळवून दिली. एवढंच नाही तर सव्वीस अकराच्या बॉम्बस्फोटानंतर या बॉम्बस्फोटातील मुख्य आरोपी अजमल कसाब याला फाशीच्या फांद्यापर्यंत नेण्यातही ujjwal nikam यांचा सिंहाचा वाटा होता.
एवढंच नाही तर उज्ज्वल निकम यांनी आपल्या तीस वर्षांच्या कारकिर्दीत एकूण सहाशे अठ्ठावीस गुन्हेगारांना जन्मठेपेची शिक्षा दिली आहे, तर सदतीस जणांना फासावर देखील लटकवलंय. त्यांच्या कामगिरीमुळे महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकारने त्यांचा कित्येक पुरस्काराने देखील गौरव केलाय. आणि आता याच उज्ज्वल निकमांची sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणी सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली आहे. तसं पाहायला गेलं तर उज्ज्वल निकम यांच्या वकिलीची कारकीर्द पाहता santosh deshmukh हत्या प्रकरणात न्याय मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून ही नियुक्ती करणं अगदीच रास्त आहे. त्यामुळेच तर मस्साजोग वासियांनी आपल्या आंदोलनात ही एक प्रमुख मागणी केली होती. मात्र याची दुसरी बाजू देखील बघितली पाहिजे. उज्ज्वल निकम आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात अगदीच जवळचे संबंध असल्याचं बोललं जातं. एवढंच नाही तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत उज्ज्वल निकम यांनी भाजपच्या तिकिटावर उत्तर मध्य मुंबईमधून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. तेव्हा त्यांनी निवडणुकीत उतरण्याआधी निकमांनी विशेष सरकारी वकीलपदाचा राजीनामा देखील दिला होता. मात्र निवडणुकीत पराभव झाल्यानंतर राज्य सरकारनं उज्ज्वल निकम यांची पुन्हा एकदा विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली आहे. तेव्हाच त्याच्या नियुक्तीला काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देखील विरोध केला होता. त्यामुळे आता जरी उज्ज्वल निकम पुन्हा एकदा सरकारी वकील म्हणून काम करत असले तरीही त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवल्यामुळं त्यांच्यावर भाजपचा शिक्का बसलाय. आणि हा भाजपचा शिक्का असताना उज्ज्वल निकम santosh deshmukh हत्या प्रकरणात पूर्णपणे न्यायाची भूमिका घेऊ शकतील का? ते शंभर टक्के संतोष देशमुखांची बाजू मांडतील की सरकारची? आणि या प्रकरणी ते राज्य सरकारमध्ये असलेल्या नेत्यांचा बचाव करण्याचा तर प्रयत्न करणार नाहीत ना, अशा विविध शंका उपस्थित केल्या जात आहेत. पण जेव्हा मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणी उज्ज्वल निकम केस हाताळतील असं जाहीर केलं, त्यानंतर स्वतः उज्ज्वल निकम यांनी जी प्रतिक्रिया दिली त्यात ते म्हणाले होते की माझी सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात यावी यासाठी मस्साजोगच्या ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. हे ऐकून मी खूप व्यथित झालो होतो. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कळवलं की सदर खटला चालवण्यासाठी मी तयार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री कार्यालयानं तसे आदेश दिले आहेत. त्यामुळे आता मस्साजोगच्या रहिवाशांनी उपोषण सोडावं असं मी आवाहन करतो. या देशात कायदा आणि न्याय सर्वोच्च आहे. प्रकृतीला त्रास होईल असं कोणतंही कृत्य कुणीही करू नये. आणि या खटल्यात पोलिसांनी आरोपपत्र दाखल करताच आम्ही तातडीने हा खटला चालवायला देऊ असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय. शिवाय उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीबद्दल विविध स्तरांमधून ज्या शंका उपस्थित होत होत्या त्यांनाही उत्तर देत ते म्हणाले, माझ्या नियुक्तीनंतर राजकीय पडसाद उमटतील याची मला आधीच कल्पना होती. मुख्यमंत्र्यांनाही हे मी सांगितलं होतं. यापूर्वीही विरोधी पक्षाचे अनेक वकील राजकारणात होते आणि आहेत असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी मला सांगितलं. मी राजकारणात कधीही सक्रिय नव्हतो. राजकारणात आता आलो असलो तरी माझ्या कर्तव्यात कधीही कुणीही आडवं येऊ शकत नाही त्यामुळे मी त्या जोमानं या प्रकरणात देखील लक्ष घालेल, अशा शब्दात उत्तर देत निकम यांनी शंका घेणाऱ्या लोकांची बोलती बंद केली. पण तरीही santosh deshmukh हत्या प्रकरणाची केस ujjwal nikam यांच्या हातात देणं फायद्याचं आहे का? यामुळे santosh deshmukhांना लवकरच न्याय मिळेल का? आणि ujjwal nikam सरकारची बाजू घेऊन एखाद्या आरोपीला पाठीशी तर घालणार नाहीत ना? याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची काही मतं असतील तर ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.